shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात शुक्रवारी जिवती मातेची पूजा करण्याची प्रथा अतिशय लोकप्रिय आहे. जिवती माता ही माता पार्वतीचंच एक रूप मानलं जातं, जी संतान, रक्षण आणि सुख समृद्धी देणारी देवता म्हणून पूजली जाते. श्रावण हा महिना भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याशी संबंधित आहे आणि शुक्रवार हा मातेचा विशेष वार मानला जातो. त्यामुळे या दिवशी जिवती मातेची पूजाही केली जाते. ही पूजा मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केली जाते. आणि श्रावणातील दुसऱ्या शुक्रवारी आली आहे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमीचं व्रत हे देवी दुर्गाला समर्पित आहे. दुर्गा देवी ही माता पार्वतीचंच रूप आहे. या देवीची पूजा केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येते. जरा आणि जिवंतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते. ही पूजा श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी केली जाते. श्रावण महिना सुरू होताच देवघराजवळ जिवतीचा फोटो किंवा कागद चिकटवण्यात येतो. या महिन्यात येणाऱ्या शुक्रवारी जरा जिवंतिकाचं व्रत म्हणजे जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. यासह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची सुद्धा या दिवशी विशेष पूजाही केली जाते. श्रावण महिन्यातील मासिक दुर्गाष्टमीचे व्रत शुक्रवारी म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी पाळले जाणार आहे. या दिवशी अनेक शुभ योगांचा संयोग हा जुळून आलेला आहे. या शुभ संयोगामध्ये देवीची पूजा केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं, तसेच इच्छित वरदान देखील प्राप्त होतं. दुर्गाष्टमी व दुर्वाष्टमी व्रतामुळे श्रावणातील शुक्रवारचे महत्त्व अनंतपटीने वाढले आहे. श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष ठरते, कारण श्रावणातील अष्टमीला दुर्वाष्टमीचे व्रत हे केले जाते. दुर्वाचे महत्त्व आणि महात्म्य अधोरेखित करणे हे व्रत असल्याचे म्हटले जाते. आणि म्हणूनच श्रावणातील दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त मुठभर कुंकू. हे कुंकू अर्पण केल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होईल, आपल्याला आशीर्वाद ती देणार आहे. तिच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची करायची. तर ते कुंकू कुठे अर्पण करायचं, कोणत्या वेळेत करायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेची पूजा मातृशक्तीकडून केली जाते व आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या दोन देवता आहेत. पूर्वी 5 वर्षाच्या आतची मुलं मृत्यू होत असत, त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंहा, नंतर कालियामर्दन करणारे कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. श्रावणामध्ये येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्वाष्टमीचं व्रत हे केलं जातं. दुर्वाष्टमी व्रतामध्ये दुर्वांसोबत शिव पार्वती आणि गणपती बाप्पांची पूजाही केली जाते. तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजाही केली जाते. दुर्गा देवी म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. तसेच या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. कुलदेवी ही प्रत्येक कुटुंबाची आराध्य दैवत असते. ती त्या कुटुंबाचे संरक्षण करते आणि त्यांच्या कल्याणासाठी कार्यरत असते. प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामध्ये लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणं हा महत्त्वाचा भाग असतो. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्या वेळीस पुरुष देवता असते त्यावेळेस तिला कुलदेव असे म्हटले जाते. जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधली जाते. आपण कोणत्याही देवी देवतांची पूजाही करत असतील तरी सुद्धा आवर्जून आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा आणि सेवाही करायची आहे. कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते आणि जर आपल्या कुळावर कुलदेवीची कृपा असेल तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही.
दुर्गाष्टमीच्या दिवशी घरच्या स्त्रीने आवर्जून व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर आपल्याला एक लाल कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कुंकुमार्चनची सेवा सुद्धा करायची. आता तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर त्यावर आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. आता तुमच्याकडे मूर्ती पण नाही, टाक पण नाही, मग काय करायचं? मग एक सुपारी घ्यायची, तिला आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानायचं आहे. आता एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये आपल्याला त्या सुपारीला ठेवायचं आहे, तिला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे, पुन्हा तिला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक तामण घ्यायचं आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्वरूप समजून आपल्याला या सुपारीला तामणामध्ये ठेवायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला ह्या सुपारीला ठेवायचं आहे आणि या सुपारीवर आपल्याला कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. देवीचा नामजप मूर्तीच्या चरणापासून ते डोक्यापर्यंत कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी कुंकुमार्चन विधी केला जातो. यासाठी हळदीपासून बनवलेले कुंकू वापरावे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकृष्ट करण्याची प्रचंड क्षमता असल्याचे म्हटले जाते. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या तीन बोटाने आपल्याला कुंकुमार्चनची सेवाही करायची. या मुद्रेला मृगी मुद्रा असे म्हणतात. कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे. काही ठिकाणी देवीला कुंकुमार्चन करताना कुंकू केवळ चरणावरच वाहिले जाते. मंत्रजप किंवा नामजप झाल्यावर देवीची आरती करून मनोभावे नमस्कार करावा. आपल्या मनातली इच्छा सांगावी. आता जर तुम्ही देवीची मूर्ती घेतली असेल तर संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर त्या कुंकवामध्येच आपल्याला देवीच्या मूर्तीला किंवा सुपारीला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला देवीच्या मूर्तीला पुन्हा पूर्वी तिच्या स्थानावर ठेवून द्यायचं आहे किंवा सुपारी असेल तर सुपारीला काढून घ्यायचं आहे आणि ते कुंकू जे आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे कुंकू पुन्हा आपल्याला पूजेमध्ये वापरता येणार नाही. कुंकू डबीत भरून रोज आपल्याला आपल्या मस्तकावर लावायचं आहे. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे देवीचा प्रसाद म्हणून आप्तेष्टांना वाटावे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता अधिक असते. देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. आता काही कारणास्तव जर तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी कुलदेवीची ही सेवा करणं शक्य नाही झालं, कुंकुमार्चन करणं शक्य नाही झालं, तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही शुक्रवारी ही कुंकुमार्चनची सेवाही करू शकतात किंवा अगदी श्रावणी पौर्णिमा जी येणार आहे, ज्याला आपण नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन म्हणतो, त्या दिवशी सुद्धा तुम्ही ही कुंकुमार्चनची सेवाही करू शकता. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला काही छोटे छोटे उपाय सुद्धा करायचे. तर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं, त्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलची ठेवायची आहे आणि असं हे पान जे आहे ते आपल्याला दुर्गा देवीला किंवा आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं. असं हे पान दुर्गा देवीला किंवा आपल्या कुलदेवीला अर्पण केल्यामुळे आपली मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्तीही मिळत असते. त्याचबरोबर दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन 16 शृंगारापैकी एक शृंगार जो आहे तो अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर जर तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर तुम्हाला काय करायचं, एक सुपारी घ्यायची आहे, त्याचबरोबर 7 लाल गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. असं केल्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये भरभरून प्रगतीही व्हायला लागते. दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्वाष्टमीचं व्रतसुद्धा केलं जातं. या व्रतामध्ये शिव पार्वती आणि गणपती बाप्पांसोबत दुर्वांची पूजाही केली जाते. या दिवशी आवर्जून आपल्याला शिव मंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजाही करायची. असं केल्यामुळे आपल्यावर आई भगवतीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी 5, 7 किंवा 9 कुमारिका मुलींना आपल्या घरी बोलवून त्यांना गोडधोडाचा नैवेद्य हा ग्रहण करायला द्यायचा आहे. त्यांची मनोभावे पूजाही करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या सवाशीण स्त्रीला आपल्या घरी बोलवून तिचा मानपानसुद्धा करू शकता. तिची खणा नारळाने तुम्हाला ओटीही भरायची. असं केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. तर हे छोटे छोटे उपाय आहेत ते आवर्जून आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.